राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला आहे. मात्र आता दुसरीकडे त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची देखील मोठी ऑफर मिळाली आहे. manoj jarange patil यांनी अपक्ष निवडणूक लढवावी, त्यांना आपण पाठिंबा देऊ असं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं देखील manoj jarange patil यांनी निवडणूक लढवावी, आपण त्यांच्या पाठीशी उभं राहू असं म्हटलंय. त्यामुळे आता manoj jarange patil हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. jalna loksabha मतदारसंघातून manoj jarange patil हे उभे राहिले तरी भाजपचे रावसाहेब दानवे पुन्हा एकदा निवडून येतील असं कराड यांनी यावेळी म्हटलंय. पुढे बोलताना ते म्हणाले, रावसाहेब दानवे हे jalna loksabha मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून आले आहे. मतदारसंघात त्यांची प्रचंड लोकप्रियता आहे. त्यामुळं मराठा आंदोलक manoj jarange patil हे उमेदवार असले तरीही रावसाहेब दानवे यांचा विजय पक्का आहे. रावसाहेब दानवे हे जरांगेंना घाबरणार नाही असं कराड यांनी यावेळी म्हटलंय.